वाचे पावित्र्य आणि समाजभान ठेवत पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ पालघरवाडी यंदा बावन्नाव्या वर्षात यशस्वी पदार्पण करीत आहे. बेटी बचाओ, साक्षरता, व्यसनमुक्ती, पर्यावरण अशा आजवर केलेल्या जिवंत देखाव्यांची सुवर्ण परंपरा कायम ठेवीत सादर करीत आहोत भव्य सामाजिक जिवंत देखावा, स्वराज्य ते जलस्वराज्य, अर्थात पाणी वाचवा वृक्षतोड थांबवा, पाणी वाचवा वृक्षतोड थांबवा. सर्वात प्रथम माझी वसुंधरा आणि तिला नवजीवन देणारा पाऊस. भूमी, अग्नी, जल, वायू, आकाश या पंचमहाभूतांवर परिणाम करणारे दोन घटक, एक पाऊस आणि दुसरा वृक्ष.
हा राधे, हे बघ, रानातली पाच झाडं तोडायची आहेत आणि सुरुवात ह्या झाडापासूनच करूया. काय?
ठीक आहे धनी. अव, तुम्हासनी आठवतंय, मामनजींनी हे झाड लावलं होतं.
हा, होय होय, समजा आठवतंय आम्हाला, पर नाईलाज हाय. आणि हे बघ, तवा उग मागच्या आठवणी काढण्यात येळ घालवू नगस. आत्ता कुऱ्हाड चालवतो आणि पाडतो हे झाड.
अव, ह्यो काय चमत्कार?
होय की ग, अगं मला बी समजेना झालंय बघ.
राधा, श्यामा, तुम्ही हे झाड तोडलं खरं, पण याचे तोटे माहीत आहेत काय?
आता त्यात कसला आल्या तोटे? अचानक येऊन आमासनी का बरं घाबरतो यास?
मी तुम्हाला घाबरवायला नाही, तर जलसंवर्धनाचं महत्त्व पटवून द्यायला आलोय. वृक्षतोडीचे दुष्परिणाम सांगायला आलोय. मी कोण म्हणाल तर पावसाच्या पाण्याचा एक थेंब.
हे हे बघ, मला सांग, मी तोडलेल्या झाडाचा आणि तुझ्या जलसंवर्धनाचा काय संबंध र?
संबंध आहे हा, नीट ऐका. वृक्षतोड झाली की मातीची धूप होऊन जमिनीचा कस संपुष्टात येईल, पर्यावरणाचा समतोल राखला जाणार नाही. परिणामी भूस्खलनामुळं माळी, निरशाळवाडी यांसारख्या दुर्घटना वाढतील, पूर महापूर येतील. म्हणूनच.
काय बोलतोयस? एक झाड तोडल्यामुळं एवढं सगळं होणार हाय?
होय श्यामा, प्रत्येकानंच वृक्षतोड केली तर ह्या जगात झाडच उरणार नाही. आधीच जळण्यासाठी, घरं बांधण्यासाठी तुम्ही माणसांनी बेसुमार वृक्षतोड केली. जंगल नष्ट करून सिमेंटची जंगलं उभारली, त्यामुळं उष्णता वाढली. जागतिक तापमान वाढीची समस्या सतावू लागलीये. पावसाचीही अनियमितता सुरूच आहे. त्यामुळं कुठं ओला तर कुठं कोरडा दुष्काळ पडू लागलाय. तुमच्या कचऱ्यामुळं, प्लास्टिक, धुरामुळं हवेतील प्रदूषण वाढलंय. आज पृथ्वीवरील वातावरणाचा तोल ढळत आहे बरं.
माफ करा आमासनी, आम्ही चुकलो. हितन मोर आम्ही झाडं तोडणार नाही आणि जी तोडल्या त्याच्या बदल्यात दुपटीनं लावू झाडं आम्ही. काय ग राधे?
व्हय व्हय.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. श्यामा, राधामाई, चारशे वर्षापूर्वी या तुकारामानं तुम्हाला पर्यावरणाचा संदेश दिला. तुम्ही आज झाडं न तोडण्याचा जो निर्णय घेतलाय, असा निर्णय सर्वांनीच घेतला तर निश्चितपणे हरित क्रांती होऊन पर्यावरणात समतोल राखला जाईल. आणि हे जलथेंबा, तुझे उपकार तर आम्ही जन्मोजन्मी फेडू शकणार नाही, कारण समस्त विश्वाची तृष्णा तूच तर शमवतोस. झाडं जगली तर तुम्ही जगाल, झाडामुळंच पाऊस पाणी बघाल. पाण्याविन कोण भागवी तहान, जलस्वराज्य अभियान महिमा जाण. त्यामुळं पाणी वाचवा, वसुंधरा वाचवा. काय राधाई?
व्हय महाराज, आम्ही झाडं लावू, पर्यावरणात समतोल साधू आणि पाण्याची बचत करून प्लास्टिकचा वापर बी बंद करू.
राधाई आणि श्यामा, तुम्हाला तुमची चूक कळाली, यातच सगळं आलं. अरे शासनानं ही वनमहोत्सव एक राष्ट्रीय सण मानलाय. वनमहोत्सव, वृक्ष लागवड अनुदान योजना, पर्यावरण संतुलित समृद्ध ग्राम विकास योजना, वृक्ष संवर्धन योजना, याबरोबरच पाणी वाचवा, गाव वाचवा, जलस्वराज्य, जलयुक्त शिवार, पाणी अडवा, पाणी जिरवा अशा पर्यावरणाच्या हिताच्या आपणा सर्वांसाठी अतिशय उपयुक्त अशा योजना आपलं महाराष्ट्र राज्य सरकार, शासन, प्रशासन अखंडपणे राबवित आहे. यासाठी गरज आहे तुम्हा सर्वांच्या सकारात्मक सहभागाची, कारण पाणी हेच जीवन म्हणून पाण्याची बचत करायला हवी, ती घरापासून ते गाव शहरापर्यंत. कशी करायची, चला तेही दाखवतो.
श्यामा, मला सांग, हे काय आहे? महाराज, ह्यो हाय बंधारा. बरोबर आहे नव? बरोबर आहे श्यामा, हा बंधाराच आहे, कच्चा बंधारा. पूर्वी गावोगावी पावसाचं पाणी नदी नाल्यामधून अशा प्रकारच्या बंधाऱ्यातून अडवलं जायचं. अगदी धरणं बांधूनही पाणी अडवून साठवलं जातं. आणि तो दिसतोय ना, तो सिमेंट गोण्या वाळू माती यातून बनवलेला बंधारा. आणि ह्यो पक्का बंधारा आहे नव? होय होय, सगळ्यांचं काम एकच, पाणी अडवा, पाणी जिरवा. पण त्याचा वापर जपूनच करावा लागणार, हे महत्वाचं. पूर्वीपासून उंच डोंगर उताराला चर पाडले जायचे, त्याला सलग समतल चर असंही म्हणतात. यामुळं भूजल पातळीतही वाढ होते. तेव्हा पाणी वाचवून काटकसरीने पाण्याचा वापर व्हायला हवा. पाणी बचतीची सुरुवात आपल्या घरापासूनच करायची हे सांगणारा हा पावसाच्या पाण्याचा साठवणुकीसह पुनर्वापराचा प्रकल्प.
हा, म्हणजे रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणतात ते हेच काय?
होय राधा, पावसाच्या पाण्याची साठवणूक करून त्याचा पुनर्वापर करायचा.
आणि महाराज, ह्या घरांवर हे काय हाय वो?
हाही आधुनिक काळातील वरदान असलेला सौर ऊर्जेचा प्रकल्प. या सर्वच गोष्टींचा जिथं वापर होतो ते गाव खऱ्या अर्थी आदर्श गाव आहे, जे स्वच्छ सुंदर तर आहेच, पण वनसंपदा जलसंपदा जपत सौर ऊर्जेच्या माध्यमातून विजेची पाण्याची बचत करणारं असं आदर्श गाव आहे.
गणेश भक्तांनो, आमच्या ग्रुप ग्रामपंचायत पालघरने देखील जलजीवन मिशन योजनेतून जिल्ह्यातील पहिली सौर ऊर्जेवर नळ पाणी पुरवठा योजना पालघर व केळवद गावांमध्ये राबवली आहे. आम्ही जलजीवन मिशन योजना राबवली, आता वेळ आहे तुमची. वृक्षतोड थांबवून वनसंवर्धन, पाणी वाचवून जलसंवर्धन आणि सौर ऊर्जा वापरून वसुंधरेच्या रक्षणासाठी एक पाऊल पुढे टाकण्याची आणि पर्यावरणात समतोल साधण्याची. बोला गणपती बाप्पा मोरया. माझी वसुंधरा वाचविण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय गणेश. धन्यवाद.